शेठ पाटील यांचा भारतीय जनता पार्टीमध्ये पक्षप्रवेश झाला. तर त्या समेत माजी मंत्री मीनाक्षीताई पाटील यांचे सुपुत्र आस्वाद पाटील, त्यांची पत्नी आणि हजारो कार्यकर्त्यांचा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश झाला. व्हिज्युअल फक्त आम्ही मीडियाच्या माध्यमातून बघितलं की आम्ही इथे नव्हतो, पण शेका पक्षामध्ये तिसऱ्यांदा घरभेदी झाली आहे. आणि खऱ्या अर्थाने एवढ्या वर्षात त्यांचा प्रवास बघितला, एक संघ असणारं घर तीन वेळा तुटलं आहे, पण शेका पक्षाचं अस्तित्वच आता संपलेलं आहे. शेका पक्ष मुळात संपत चालला असं एकंदर मत आहे. त्यानंतर मी जयंत पाटलांची देखील मुलाखत बघितली की आम्हाला काय फरक पडत नाही आहे. आता संपलेल्या पक्षाला काय आहे, त्यांचे विचार बरोबर आहेत, त्यांना काय फरक पडणार कारण पक्षच संपला आहे. आणि त्याच्यामुळे एकंदर जी राजकीय परिस्थिती आता निर्माण झाली आहे की भारतीय जनता पार्टीचे पण नेत्यांनी काल वक्तव्य केलं की आम्ही आता संपूर्ण जिल्ह्यामध्येच भारतीय जनता पार्टी प्रस्थापित करणार. त्यांच्या आयडिओलॉजी या पक्ष आहे त्यांचा, त्यांनी त्यांचा पक्ष वाढवून त्यांचं काम आहे. पण सगळ्यात मोठा पक्ष शिवसेना असल्यामुळे येणाऱ्यांचा ओघ पण खूप आहे. आपण बघितलं तर महाराष्ट्रामध्ये माजी मुख्यमंत्री आदरणीय शिंदेसाहेब, आताचे उप आताचे उपमुख्यमंत्री आमचे नेते, यांचा खूप मोठा धंदा सुरू आहे. डे टू डे लोकांचे पक्षप्रवेश या ठिकाणी होत आहेत. आणि मग रायगड जिल्हा हा छत्रपतींचा जिल्हा आहे, जे मावळे आम्ही आहोत, त्यामुळे आमच्याकडे येणारा ओघ खूप जास्त आहे. तर आम्हाला काही फरक पडत नाही कोण कुठल्या पक्षात गेले आणि काय झालं. आमचा पक्ष भरतोय, वाढतोय, त्या सगळ्यात जास्त आनंद निश्चित आहे. जिल्ह्यामध्ये आम्ही तीन आमदार आहोत, तिन्ही कार्यरत असल्यामुळे अनेक पक्षातले लोक आमच्याकडे येत आहेत आणि त्यांचं आम्ही स्वागत करतो. आणि येणाऱ्या काळामध्ये सगळ्यात मोठा पक्ष म्हणून आमचाच शिवसेना उदयास येईल असं माझी खात्री
पालकमंत्रीचा अजूनपर्यंत मार्ग सुटलेला नाहीये. अमित शहा येऊन गेले, परंतु वाटलं होतं की पालकमंत्री पदाचा प्रश्न सुटेल, पण अजूनपर्यंत सुटलेला नाही. या संदर्भात.
आहे. देशाचे गृहमंत्री रायगडच्या दौऱ्यात आले होते, त्यावेळेस मीडियाच्या माध्यमातून सगळी चर्चा होती की पालकमंत्रीचा पदाचा प्रश्न सुटेल. आम्ही आशावादी आहोत की भरतशेठच्या रूपाने आम्हाला पालकमंत्री निश्चित मिळेल. एक तर पालकमंत्र्याला स्थगिती दिली हाच आमचा विजय निश्चित आहे. जो प्रोटोकॉल आहे, कायद्याने जो अधिकार आम्हाला दिला आहे, त्यामुळे भरतशेठ चार टर्मचे आमदार आहेत, मंत्री आहेत. त्यामुळे पुरा इतिहास लक्षात घेतला आपण की मागच्या सरकार जेव्हा परिवर्तित झालं तेव्हा या रायगडमध्ये उठाव झाला आणि त्यावेळेला त्यांना पदत्याग करावा लागला पालकमंत्र्यांना, म्हणजे माझी आताचे जे पालकमंत्री घोषित त्यांना आदित्य तटकरेंना. आणि आम्ही आशावादी निश्चित आहोत की वरिष्ठ नेते, मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, तिन्ही पक्षाचे वरिष्ठ नेते हा या संदर्भात योग्य निर्णय घेतील आणि रायगडच्या जनतेला भरोशाच्या रूपाने पालकमंत्री निश्चित देतील. काही दिवसातच पालकमंत्री अधिकृत घोषणा होईल, कारण डी पी सी थांबली आहे, विकास थांबला आहे. त्यामुळे सरकारचा निधी थांबलेला असल्यामुळे जनतेचा हा पैसा आहे, जनतेपर्यंत पोहोचण्यासाठी मला असं वाटतं की येणाऱ्या दोन चार दिवसामध्येच भरवशाच्या रूपाने पालकमंत्री घोषित होतील.